नमस्कार अमरावती अमरावती शहरातील नांदोपेठ परिसरात दुचाकीच्या किरकोळ धडकेतून भीषण चाकू हल्ल्याची घटना घडली असून यामध्ये एका भावाचा मृत्यू झाला आहे तर दुसरा भाऊ गंभीर जखमी झाला माहितीनुसार अंजनगाव सुरजी तालुक्यातील रहिवासी असलेले चौतीस वर्षीय गौरव घोटेकार आणि त्याचा भाऊ सौरभ घोटेकर हे नांदोपेठ येथे भाड्याच्या खोलीत राहत होते बुधवारी रात्री रेमन कंपनी कामावरून दुचाकीने परत येत असताना टोल नाका सर्व्हिस रोड मागून आलेल्या ट्रिपल सीट दुचाकीने त्यांच्या वाहनाला धडक दिली या धडकेनंतर दोन्ही बाजू मध्ये झाली आणि त्याचे रूपांतर हाणामारी झाले या दरम्यान दुसऱ्या दुचाकीवरील आदेश तेलमोरे याने चाकू काढून गौरव वर वाचवण्याकरिता धावून गेलेल्या सौरभ वर सुद्धा हल्ला करण्यात आला हल्ल्यानंतर तिघे आरोपी घटनास्थळावरून पसार झाले गंभीर जखमी अवस्थेमध्ये गौरवला रुग्णालयात नेत असताना त्याचा वाटेतच मृत्यू झाला घटनेने परिसरात भीती आणि संतापाचे वातावरण पसरले आहे घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करून शोध मोहिमला सुरुवात केली गुन्हे शाखा आणि नांदगाव पेठ पोलिसांच्या संयुक्त कारवाईत आरोपींना वाळकी डॅम परिसरातून ताब्यात घेण्यात आले अटक करण्यात आलेल्या आरोपी मध्ये आदेश यशोदीप वेलकर आणि रोहित संजय तायडे यांचा समावेश आहे तिघांनाही न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने पंधरा फेब्रुवारी पर्यंत तिघांना पोलीस कोठडी सुनावली आहे किरकोळ वादातून भाईगिरीच्या नावाखाली जीव घेणा हल्ला झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहेत